पुण्यातील मावळमधील इंद्रायणी नदीवर असलेले कुंडमळ्यातील पूल कसे पडले, यामागची कारणे काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. रविवार 15 जून दुपारची वेळ. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यात असलेल्या कुंडमळा भागात प्रचंड गर्दी होती. इथं इंद्रायणी नदीवर असलेले रांजण खळगे बघायला कायम गर्दी होत असते. रविवारी पाऊस आणि सुट्टीचा दिवस, त्यामुळे कुंडमळ्यात प्रचंड गर्दी होती. कुंडमळ्याजवळच इंद्रायणी नदीवर एक पूल आहे. या पुलावर नदी पात्रातलं पाणी पाहण्यासाठी अनेक लोक थांबले होते. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार पुलावर साधारण 100 जण होते. पर्यटकांनी या पुलावर जास्तीत जास्त गर्दीच केली नाही तर या पुलावर अपघातावेळी दुचाकी स्वारही आपली दुचाकी घेऊन उभे असल्याचे दिसून आले. पूल कमकुवत झाले होते. एवढा भार सहन करणारं पूल ते नव्हतंच. पर्यटकांनीही सावधानी बाळगली नाही, त्यामुळे अचानक पुलाचा एक भाग कोसळला आणि कित्येक जण थेट नदीत कोसळले. या दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला, तर 50 जणांना वाचवण्यात यश आलं असलं तरी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. 40 जणांवर उपचार सुरू आहेत, तर अजूनही काही जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही घटना रविवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस विभाग आणि महसूल विभाग घटनास्थळी हजर झाले. तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. कुंडमळ्यातील सदर पूल हे दोन गावांना जोडणारं पूल होतं. शेलारवाडी व बेगडेवाडी या दोन गावांना जोडण्यासाठी सदर पुलाची निर्मिती 1990 मध्ये करण्यात आली व 1993 पासून सदर पूल स्थानिक शेतकरी व रहिवासी यांना येण्या जाण्यासाठी वापरले जात होते. 2023 साली या पुलाला 30 वर्ष पूर्ण झाली. आता या 32 वर्षात सदर पूल गंजले होते, तसेच रहदारीसाठी धोकादायक बनले होते. त्यामुळे हा पूल पाडून या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम करण्यासाठी प्रशासनाकडून कारवाई सुरू होती. नवीन पूल बांधण्यासाठी तब्बल 8 कोटी रुपयांचा निधी मंजूरही करण्यात आला होता. स्थानिक नागरिकांच्या वतीने आता अनेक प्रश्न विचारण्यात येत आहेत. जर नवीन पूल बांधण्यासाठी निधी मंजूर झाला असतानाही या ठिकाणी नवीन पूल बांधण्यास उशीर का झाला? तसेच हा पूल वापरण्यास बंदी असतानाही येथे सुरक्षा रक्षक तैनात का करण्यात आले नाही, असे अनेक प्रश्न स्थानिक व पर्यटकांच्या वतीने आता विचारण्यात येत आहेत. या पुलाचा वापर करू नये असे आदेश मागील 10 दिवसांपूर्वीच प्रशासनाकडून लावण्यात आले होते, परंतु पुलावर जाण्यास